सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दिंडोरी तालुक्यातील वनारवाडी शिवारात चारा कापण्यासाठी गेलेल्या वीस वर्षीय युवतीचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी काल सायंकाळी घडलेली आहे. पायल राजेंद्र चव्हाण असं मृत युवतीचं नाव आहे. नाशिक कळवण रस्त्याजवळ वाघाड कॅनॉलगत राजेंद्र चव्हाण यांच्या वस्तीवर त्यांची मुलगी पायल गुरांना चारा आणण्यासाठी गेलेली होती. बिबट्यानं तिच्यावर हल्ला केला. नातेवाईकांनी तातडीनं धाव घेत बिबट्याला पिटाळून लावलं. मात्र हल्ल्यात गंभीर जखमी पायलला दिंडोरी रुग्णालयात दाखल केला असता तिचा मृत्यू झाला. पायल चव्हाण ही मविप्र महाविद्यालयात द्वितीय वर्षात शिकत होती. अभ्यासात हुशार पायलच्या दुर्दैवी मृत्यूनं हळहळ व्यक्त केली जात आहे. परिसरात सातत्यानं बिबट्याचे दर्शन होत असून जनावरांवर हल्ले होत आहेत. काही महिन्यांपूर्वी बिबट्याच्या हल्ल्यात गुराखी मुलाचा मृत्यू झालेला होता. मात्र वनविभाग उपाययोजना करत नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलेला आहे. अझहर कादरी, nashik news, Ozar.